आज मी तुम्हाला मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी बनवून दाखवणार आहे. तर ही भाजी इतकी अप्रतिम होते की लहान मुलं रोजच मागून खातील अशी ही अप्रतिम चवीची भाजी होते. तर इथे दोनशे पन्नास ग्रॅम आपण मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहे आणि त्यासाठी खास एक वाटण बनवणार आहे, त्यामुळे या भाजीची चव अप्रतिम लागते. तर इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे दोन चमचे किसून. तर आपण किसून का घेतलंय, कारण आपण पाणी न टाकता हे वाटून घेणार आहे, म्हणून मग हे किसून घेतलंय, म्हणजे लवकर बारीक वाटलं जावं म्हणून. तर आता मिक्सरच्या भांड्यात मी हे सर्व वाटून घेणार आहे, पाणी अजिबात टाकणार नाही, बिना पाण्याचंच वाटून घेत आहे, म्हणूनच मी सुकं खोबरं किसून घेतले. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. तर हे असं वाटून घेतलेलं आहे, याच्यामध्ये अजिबात मी पाणी वापरलेलं नाही. तुम्ही जर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल, खूप छान होते भाजी. तरी कढीपत्ता घेतलाय, एक लाल टोमॅटो चिरून घेतलाय आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे मोठे मोठे चिरून घेतलेत, मी बारीक चिरलेले नाही, मोठे चिरलेले आहेत मोठ्या आकारात. तर आता गॅसवर कढई ठेवली, अडीच पळी तेल टाकलेलं आहे, म्हणजे तेलाच्या किटलीत जी पळी असते ती अडीच पळी तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर थोडीशी मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे. जिरं मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता जे दोन कांदे आपण कापून घेतले होते ते टाकलेले आहे. आता छान परतून घ्यायचे आहेत. कांदा हलकासा लाल झाल्यानंतर आपण त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं आहे. आता कांद्याला हलकासा लाल रंग आलेला आहे. आता हे जे खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण जे आपण वाटून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची त्याचं वाटण टाकलेलं आहे. आता छान परतून घ्यायचं आहे मिनिटभर. आता यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आता इथे मी दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांना जर देणार असेल भाजी तर थोडं तिखट कमी टाका. इथे मी दीड चमचा आमच्या आवडीनुसार तिखट टाकलेला आहे, तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पिकलेला जो चिरलेला टोमॅटो आहे ते टाकायचा आहे. टोमॅटो लवकर मऊ व्हावा म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे, अगदी थोडंसं टाकलेलं आहे. टोमॅटो चांगला मऊ होत तोपर्यंत परतून घ्यायचा. आपण जे वाटण टाकले त्यामुळे या भाजीला अप्रतिम चव येते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा, मुलांना खूप आवडते ही भाजी. अशा प्रकारे केल्यानंतर मुलं रोज मागून खातील अशी ही भाजी तयार होते.
तर आता बऱ्यापैकी टोमॅटो मऊ झालेला आहे. टोमॅटो आपण लालच वापरायचा म्हणजे लवकर मऊ होतो. आता टोमॅटो मऊ झाले. आता यामध्ये मोड आलेले मूग घेतलेले आहे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर मूग घेतलेले आहे. हे मी घरीच मोड आणलेले आहेत याला. तर हे अडीचशे ग्रॅम आहेत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मूग चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आपण टोमॅटो मऊ होण्यासाठी आधी थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता नंतर चवीप्रमाणे टाकायचं, बेतानेच टाकायचं मीठ. आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे चिरलेली. आता पाणी टाकत आहे. इथे मी सुकी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मूग शिजतील एवढंच मी पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. तर इथे मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे. मूग शिजण्यापुरतंच मी पाणी टाकलेलं आहे. मला रस्सा नको आहे, मी सुकीच भाजी बनवत आहे. तुम्हाला हलकासा रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी टाका. तर इथे मी पाऊण ग्लास पाणी टाकून आता ही भाजी छान शिजवून घेणार आहे. मंद गॅसवर मी भाजी शिजायला ठेवलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर झाकण उघडून पाहिलेलं आहे. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. इथे मी सुकी भाजी केली त्यामुळे रस्सा ठेवलेला नाही. तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त टाका. तर खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे हिरव्या मुगाची. तुम्ही एकदा करून पहा, नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल याची खात्री देते. खूप चविष्ट लागते ही भाजी अशा पद्धतीने केल्यानंतर. लहान मुलं मूग खायचा कंटाळा करतात, त्यांना अजिबात आवडत नाही, पण तुम्ही या पद्धतीने जर भाजी बनवली आणि मुलांना दिली तर मुलं रोज मागून खातील, रोज डब्याला मागतील अशी ही चविष्ट भाजी तयार झालेली आहे. सुकी भाजी आहे किंवा उसळसुद्धा म्हणू शकतो आपण याला. डब्याला द्यायला छान आहे हा प्रकार आणि अगदी सोपा आहे, चविष्ट आहे, पौष्टिक आहे. तर तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.